जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील, तर ह्याचा अर्थ जीवनात आपल्याला भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची काहीतरी वेगळी भूमिका असते. काहीजण क्षणभरासाठी येतात आणि शांतपणे निघून जातात, तर काहीजण इतके घट्ट पाय रोवून बसतात की त्यांचं अस्तित्व
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
आपल्या मनातून कधीच निघत नाही. प्रत्येक नात्यात काही न बोललेले अर्थ दडलेले असतात. कधी आपल्याला एखाद्यापासून दूर व्हावंसं वाटतं आणि असं वाटण्यामागे कारणही सार्थ असतात. पण काही व्यक्तींबद्दल मात्र कितीही अंतर ठेवलं तरी त्यांच्या आठवणी मनाच्या कोप्यात गोठून बसतात. आश्चर्य म्हणजे अशा लोकांसोबत आपल्या नात्याचा अर्थ आपण पूर्णपणे समजलोही नसतो. पण त्यांच्या विचारांनी मनात घोंगावत राहिल्यानं काहीतरी खोलवर चाललं आहे हे स्पष्ट होतं. कधी असं वाटतं की लोकांना आपल्याकडे आकर्षित करणारी दोनच कारणं असतात, एखाद्याचे यश किंवा त्याच्यातील एखादं मनमोहक सौंदर्य. ही दोन गोष्टी अनेकांना चुंबकासारखे खेचतात. पण ज्या व्यक्तींचं बोलणं नेहमी गोड, तुमच्या प्रत्येक गोष्टीची स्तुती करण्यात ज्यांना आनंद वाटतो, त्यांच्याबद्दल मनात एक शंकेची रेषा आपोआप उमटते. कारण जास्त गोड बोलणारा प्रत्येकजण चांगला असतोच असं नाही. अनेकदा अशा लोकांच्या बाह्य आवरणाखाली खूप काही लपलेलं असतं. त्यांचा स्वभाव आतून कसा आहे हे समजण्याआधीच ते आपल्या जगण्यात शिरतात आणि मग एक दिवस अचानक त्यांच्या वागण्याने आपण चकित होतो. रात्र झाली की मनाचं खरं रूप दिसतं. दिवसभर कितीही गडबड झाली असली, कितीही कामांच्या गर्दीत मन गुंतलं असलं तरी झोपण्यापूर्वी डोळे बंद केल्यावर मनात एका विशिष्ट व्यक्तीचेच विचार येत राहतात. आणि अशा वेळी जाणवतं की ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात सुख आणणार असेल किंवा दुःखाचं कारणही तितकंच ठरू शकते. अशा विचारांचं अस्तित्व म्हणजे नात्यात काहीतरी उलगडत आहे याची जाणीव. काही लोक मात्र असं भासवतात की त्यांना तुमच्याशी काही देणघेण नाही, त्यांना काळजी नाही, आपल्याशी नातं नाही असं भासवणं हा त्यांचा मुखवटा असतो. पण आतून तेच लोक तुमच्याविषयी सर्वाधिक विचार करत असतात. प्रेम व्यक्त करायला किंवा नातं मान्य करायला धडधडणाऱ्या हृदयाला कधी थेट शब्द गवसत नाहीत. त्यामुळे त्यांची काळजी त्यांच्या नजरेतून किंवा छोट्या हालचालीतून व्यक्त होत असते. पुरुषांच्या मनात मात्र भावनांचं जग एक वेगळंच असतं. त्यांना ज्या व्यक्तीबद्दल आपुलकी वाटते, तिच्यासमोर ते नकळत शांत, संयमी आणि मृदू बनतात. शब्द त्यांच्या तोंडातून विसरलेले असतात, पण आवाज आपोआप सौम्य होतो. त्यांना ते कळतही नाही, पण त्यांच्या टोनमध्ये उमटलेला बदल त्यांच्या मनातील ओलावा सांगून जात असतो. कधी कधी आपण ज्या लोकांच्या मागे धावतो, त्यांच्याशी बोलण्याची इच्छा व्यक्त करतो, तेच लोक अचानक शांत होतात. पण त्यांची ही शांतता म्हणजे त्यांनी आवड थांबवली असं नसतं. अनेकदा हीच शांतता सर्वात गहन भावना लपवत असते. तुम्ही त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहात हे ते मनात ठेवतात, पण व्यक्त करू शकत नाहीत. मुलींच्या मनातील जखमांचा आवाज वेगळाच असतो. एखादी मुलगी अचानक गप्प बसू लागली, तुमच्याशी संवाद कमी केला आणि सतत मनातून दूर जात असल्यासारखी वाटू लागली, तर त्यामागे अनेकदा खोलवरचा तुटलेपणा दडलेला असतो. तिची शांतता म्हणजे ती कंटाळली आहे असं नव्हे, ती कदाचित तुमच्याकडून दुखावलेली असते किंवा मनात कुठेतरी स्वतःच्या भावनांपासून दूर जाण्याचा मार्ग शोधत असते. खरे मित्र हे पृथ्वीवर चमकणाऱ्या चंद्राप्रमाणे असतात. त्यांच्या प्रकाशाची खरी किंमत तेव्हाच कळते जेव्हा जीवनात अंधार पसरतो. संकटाच्या काळात खरा मित्र तुमच्या सोबत उभा राहतो की नाही यावरच नात्यांची खरी ओळख निर्माण होते. तो नात्याचा आधारच असतो, जो कुठेही नोंदवलेला असूनही सर्वात दृढ राहतो. कधी कधी एखादी मुलगी तिच्या समस्या तुमच्यासमोर मांडते, तेव्हा ती तक्रार करत नाही. ती फक्त एका अशा व्यक्तीशी आपलं मन मोकळं करते ज्यावर तिला संपूर्ण विश्वास असतो. तिच्या शब्दांचं ओझं कमी करण्यासाठी कुणीतरी हवं असतं आणि ती तुम्हाला निवडते म्हणजे तिच्या मनात तुमचं स्थान विशेष आहे. काही नजरा मात्र नजरेला भिडत नाहीत. कारण त्यामागे दोन गोष्टी असतात: खोटं दडवणारा माणूस डोळ्यात पाहू शकत नाही आणि प्रेम लपवणारा माणूसही नजरेला नजर देण्याचं धाडस करत नाही. दोघांचीच अवस्था सारखी दिसते, पण त्यांच्या भावनांचा अर्थ वेगळा असतो. एखादी व्यक्ती तुमच्या मनातून काही केल्या जात नसेल, तर त्यात एक गूढ सत्य दडलं असतं. मनात सतत येणारा विचार म्हणजे त्या व्यक्तीच्या हृदयातही तुमच्याबद्दल काहीतरी घडत आहे याचा संकेत असतो. मन नकळत एकमेकांशी संवाद साधत असतात. आयुष्यात खूप व्यस्त असलेले लोक कधी कधी सर्वात आनंदी दिसतात. कारण त्यांना नकारात्मक लोकांबद्दल किंवा नकोशा प्रसंगांबद्दल विचार करायला वेळच मिळत नाही.
त्यांचा दिवस चांगल्या गोष्टींनी भरलेला असतो आणि त्यामुळे त्यांच्या मनात शांततेचा स्पर्श टिकून राहतो. आणि या सगळ्यात एक गंमत म्हणजे, ज्याच्यावर आपल्याला प्रेम आहे त्याला पाहून आपण हसतो तेव्हा त्या हसण्यात एक वेगळीच जादू असते. तुमचं ते साधं स्मितही त्या व्यक्तीला तुमच्यावर पुन्हा प्रेमात पडायला भाग पाडू शकतं. कधी कधी कोणावर ओरडण्यापेक्षा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं अधिक अर्थपूर्ण ठरतं. कारण ओरडण्याने नातं तुटतं, पण शांतता अनेक गोष्टी शिकवून जाते. शब्दांपेक्षा मौन कधी कधी खूप मोठं उत्तर बनतं आणि अशा प्रकारची शांतता हीच हुशारीचे चिन्ह ठरते.